नमस्कार, स्वागत आहे आपले shrutikaar या आपल्या प्रेरणादायी कथांच्या दुनियेत. कधी कधी आपण एखाद्यावर फार प्रेम करतो, पण जर त्याचा स्वभावच दुष्ट असेल तर काय होतं? आज आपण पाहणार आहोत एक अशी कथा जिथे प्रेमाने दिलेला आश्रय अखेर जीवावर बेततो. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे दुष्टाला आश्रय देऊ नये. एकदा बोधिसत्व काशी राष्ट्रामध्ये एका मोठ्या धनाढ्य कुळात जन्मला होता. वयात आल्यावर प्रापंचिक सुखे तुच्छ वाटून आणि वैराग्य सुख श्रेष्ठ वाटून त्याने तापसवेश स्वीकारला व हिमालयाचा मार्ग धरला. तेथे त्याची फार ख्याती होऊन त्याच्याजवळ पुष्कळ तपस्वी शिष्यभावाने राहू लागले. त्या प्रदेशात एक तपस्व्याच्या आश्रमात एके दिवशी एक काळ सर्पाचे पिल्लू रांगत रांगत आले. त्या तपस्व्याला त्याचे मोठे कौतुक वाटून त्याने त्या बालसर्पासाठी एक वेळाचे नळकांडे तयार केले व त्यात गवत वगैरे घालून त्या पोराची राहण्याची सोय करून दिली. वेळूच्या नळकांड्यात राहत असल्यामुळे त्या सापाला वेळूक असे नाव पडले व त्या तपस्व्याला सर्व तपस्वी थट्टेने वेळूकपती असे म्हणू लागले. बोधिसत्वाला हे वर्तमान समजल्यावर तो त्या तपस्व्याजवळ गेला आणि त्याने त्याच्या या कृत्याचा निषेध केला. तो म्हणाला, काल सर्पाबरोबर तू सहवास करीतोस हे खरे आहे काय? तपस्वी म्हणाला, होय महाराज, ही गोष्ट खरी आहे. माझे त्याच्यावर फार प्रेम आहे. बोधिसत्व म्हणाला, भलत्यावर प्रेम करून त्याला आश्रय देणे हे मोठे धोक्याचे आहे. या सापाकडून तुझ्या जीविताला अंतराय घडला तर त्यात मला मुळीच आश्चर्य वाटणार नाही. त्या तपस्व्याला बोधिसत्वाचा उपदेश रुचला नाही. त्याने त्या सर्पाचा त्याग न करिता खाऊ पिऊ घालून तसाच वाढविण्याचा क्रम चालविला. एके दिवशी त्या भागातील सर्व तपस्वी फळमुलाचा शोध घेण्यासाठी दूरच्या प्रदेशात गेले होते. तेथे चांगली फळे सापडल्यामुळे त्यांनी 2-3 दिवस मुक्काम केला. पुन्हा परत आल्यावर वेळूक पित्याला आपल्या वेळुकाची आठवण होऊन तो त्या वेळूच्या नळकांड्याकडे धावत गेला आणि हात पुढे करून मोठ्या सद्गदित स्वराने म्हणाला, बाळा वेळुका, आज 2 दिवस तुझी मी हेळसांड केली. माझ्या वियोगाने तुला कितीतरी दुःख झाले असेल. चल बाहेर ये, मी तुला खाऊ घालतो. तो भुकेलेला साप अत्यंत चवताळून वेळूच्या नळकांड्यातून बाहेर पडला आणि कडाडून तपस्व्याच्या हाताला चावला. बिचारा तपस्वी शेवटले शब्दही उच्चारू शकला नाही. तो तेथेच जमिनीवर पडून प्राणाला मुकला. ते पाहून खळाला आश्रय दिल्याचे हे फळ आहे असे सर्व तपस्वी म्हणू लागले. धन्यवाद. तर ही होती बोधिसत्वाची शिकवण. दुष्टाला कितीही प्रेम दिलं तरी शेवटी त्याची प्रवृत्ती त्याला नष्ट करते आणि इतरांनाही. हीच खरी शिकवण आहे. वाईटावर प्रेम नको, त्याग हवा. ही गोष्ट आवडली असेल तर shrutikaarला सबस्क्राईब करा. अशाच कथा दर आठवड्याच्या बुधवारी आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. तुमच्या प्रतिक्रिया, सल्ले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही वाट पाहतोय.